केवळ 2 वर्षांपूर्वी एअर इंडियात केबिन क्रू मेंबर म्हणून रुजू झालेल्या मैथिली पाटीलचा एअर इंडिया विमानाच्या भीषण अपघातात मृत्यू झालाय. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत मैथिलीनं आपलं शिक्षण पूर्ण केलं, मात्र विमान अपघातानं होत्याचं नव्हतं केलं. मैथिली पाटील ही पनवेलच्या न्हावा गावची रहिवाशी होती. मैथिली ही अत्यंत शांत, शिस्तप्रिय, हुशार आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व असल्याचं मैथिलीच्या शाळेतील मुख्याध्यापिकेने मैथिलीच्या आठवणींना उजाळा देताना सांगितलं.
And then due to COVID, she was immediately not able to pick up a job. But in 2021, I think she 2021, 22, she picked up the job. And she visited the school a couple of times, and she was so happy, extremely happy, very dedicated and disciplined kid.
या भीषण अपघातामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. मात्र ऐन उमेदीच्या काळात विशीतल्या मैथिली पाटीलचाही यात अंत झाल्यामुळे तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.